C I B news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
विधानसभा निवडणुकीत मनसे स्वबळावर लढली, मात्र मनसेला पराभव पाहावा लागला. मनसेचा एकही उमेदवार विजय झाला नाही. विशेष म्हणजे माहीम मतदारसंघातून निवडणूक लढणारे राज ठाकरेंचे पुत्र अमित ठाकरे यांचा पराभव झाला. मनसेने महायुतीत यावे यासाठी आशिष शेलार प्रयत्न करत असल्याची चर्चा त्यावेळी होती. आता महापालिका निवडणुकीत मनसे महायुतीसोबत लढणार असल्याची चर्चा आहे. मात्र मंत्री आशिष शेलार यांनी यावेळी मनसेला टार्गेट केले आहे. स्वतः केलेल्या कामाची टिमकी मिरवायला दुसऱ्या पक्षावर टीका करणे हे काम भोपूपणाचं आहे. मनसे भोपूपणा करतंय. प्रत्यक्षात मराठी आणि मराठी माणसासाठी त्यांनी केलेली चार कामं मनसेने दाखवावीत, असे आवाहनच आशिष शेलार यांनी केले आहे. बालाचीच भात बोलाचीच कडी हा मनसेचा प्रघात आहे, असा टोला देखील आशिष शेलार यांनी मनसेला लगावला आहे. मनसे विधानसभा निवडणुकीच्या मैदानात स्वबळावर उतरली होती. आता महापालिका निवडणुकीत स्वबळावर की महायुतीसोबत जाणार याची चर्चा सुरू असताना आशिष शेलार यांनी केलेली टीका म्हणजे आगामी काळात मनसेपासून महायुती अंतर राखणार असल्याचे संकेत मानले जात आहेत. भाजपपेक्षा एका टक्का. भाजप मराठी उत्सव गेली तीस वर्ष करत आहेत. मराठी, मराठी नेतृत्व, लेखक, लेखिका किंवा त्याच्याही पलीकडे जाऊन महापुरुषांसाठी काम केले आहे. त्याच्या एक टक्का काम मनसेने केलेले दाखवा, असे आव्हान देखील आशिष शेलार यांनी मनसेला दिले. राज ठाकरेंचे नाव घेतले नाही, मात्र आशिष शेलार यांनी टीका करताना मनसेने चार केलेली कामे दाखवावीत असे म्हणत चॅलेंज दिले आहे. शेलार यांनी टीका करताना राज ठाकरे यांचे नाव घेतले नसले तरी मनसे प्रमुख हे राज ठाकरे असल्याने ही टीका त्यांच्यावर केली असल्याचे मानले जात आहे.
C I B news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.